दंडवत. पुन्हा एकदा सर्वांचं धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. स्मृतिस्थळ निरूपणामध्ये आज आपण 159 नंबरची स्मृती बघणार आहोत. आपण अभ्यासाला जे घेतलेलं आहे, आठवण म्हणून पुन्हा एकदा सांगतो, ते वाना देशपांडे संपादित स्मृतिस्थळ आहे आणि त्या पुस्तकाच्या आधारे आपण स्मृती बघतोय. झोळिये भोजन दर्शनी केशोबासी महात्मा शिक्षापणे. झोळीमध्ये भोजन करत असलेला महात्म्याला बघून केशराज व्यास त्याला रागवले. गंगे एक महात्मे झोळिये भोजन करीत होते. नदीवरती एक संत महात्मे झोळीमध्ये भोजन करत होते. तिकडे केशोबास आले होते. त्या बाजूला केशराज व्यास आले होते. तेही देखिले. त्या महात्म्यांना झोळीमध्ये भोजन करत असताना केशराज व्यासांनी बघितलं आणि केशोबास बिढारा आले. तिथून केशराज व्यास बिढाराला म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी आले. तव मागिला कडुनी तेही आले. मागून नंतर काही वेळाने जे महात्मे झोळीमध्ये भोजन करत होते ते सुद्धा आले. मग भटोबासा देखताची केशोबासी म्हणितले. भटोबासांसमोर केशराज व्यास त्या संत महात्म्यांना म्हणाले, हा हो, तुम्ही झोळीयेसी कैसे जेविले ती? का हो, तुम्ही झोळीमध्ये जेवण कसं केलं? झोळीमध्ये जेवण करू नये, झोळीतलं अन्न पात्रात घेऊन जेवण करावं असा नियम असताना तुम्ही झोळीमध्ये का जेवले बरं? तव ती म्हणितले. तेव्हा ते महात्मे म्हणाले, मज काई कोणी देखिले. मला झोळीमध्ये भोजन करताना कोणी पाहिलं काय? तव केशोबासी म्हणितले. त्यावेळेस केशराज व्यास म्हणतात, म्या कैसे देखिले. मी कसं पाहिलं? मी पाहिलं नाही काय? ऐसे आणिक देखतील ते वेळी मार्गा दूषण ठेवतील.
असंच जर इतर लोकांनी झोळीमध्ये भोजन करताना तुम्हाला बघितलं तर मार्गा दूषण ठेवतील, आपल्या पंथाला, आपल्या परमार्गाला नावं ठेवतील की हे असे कसे लोक की ज्या झोळीमध्ये भिक्षान्न मागून आणतात, ज्या झोळीमध्ये उपहार दाखवतात आणि त्याच झोळीमध्ये भोजन करतात. आजी लागोनी झोळी कोणी जेवी तयासी भटोबासाची आन. आजपासून कोणीही झोळीमध्ये भोजन करायचं नाही, स्वतंत्र पात्रामध्ये भोजन करायचं. जो झोळीमध्ये भोजन करेल त्याला आजपासून भटोबासांची, श्री नागदेवाचार्यांची शपथ आहे. ऐसे केशोबास कोपले, असे केशराज व्यास रागवले. यावरी भटोबासी म्हणितले. या प्रसंगानंतर भट्टोबास सर्वांना उद्देशून म्हणतात, अवघे अन्न पात्री घालून भोजन करावे गा. संपूर्ण अन्न झोळीतलं पात्रामध्ये घेऊन भोजन करावं, ते पात्र झोळीच्या बाजूला ठेवावं. म्हणजे झोळीमध्ये पात्र ठेवून मग त्या झोळीतच भोजन करू नये, तर झोळीतलं अन्न पात्रात घ्यावं, पात्रातलं अन्न स्वतंत्र घेऊन झोळीच्या वेगळं करून भोजन करावं. परी झोळी ना, झोळीमध्ये घालू नये. मग कोणी न जेवती. त्या दिवसापासून झोळीमध्ये कोणीही भोजन करत नव्हते. तथा कंदर्प शाख निषेधी भटोबासाची आन घालणे. तथा म्हणजे त्याचप्रमाणे कंदर्प शाख, कांद्याची भाजी, निषेध करून भटोबासांची आण केशराज व्यासांनी घातली. एकू दिसू गौराईसी बर्वे कांदे रांधिले. एक दिवस गौराईसांनी छानपैकी कांद्याची भाजी केली. मग भटोबासाची पांती अवघ्या वाढिले. मग भट्टोबास ज्या वेळेला भोजन करायला बसतात त्यावेळेला सर्वांनाच ती कांद्याची भाजी वाढली. पंडित मुख्य अवघे बैसले. केशराज व्यास, पंडित बास, कवीश्वर बास सगळेच जण भोजनासाठी बैसले. तव केशोबासी ऐसे पाहुणी म्हणितले. त्यावेळेस केशराज व्यासांनी ती भाजी कसली आहे असं बघितलं आणि म्हटलं, हे काई रांधिले, ही कशाची भाजी केली बरं तुम्ही? गौराईसी म्हणितले हे कांदे. त्यावेळेस गौराईसा म्हणतात ना, ही कांद्याची भाजी आहे.
केशोबासी म्हणतले, हे न रांधावे. त्यावेळेस केशराज व्यास म्हणतात की कांद्याची भाजी तुम्ही करत जाऊ नका. आजी लागोनी रांधा तरी भटोबासांची आन. आजपासून जर तुम्ही कांद्याची भाजी कराल तर तुम्हाला भटोबासांची शपथ आहे. ऐसे केशोबासी भटोबासा देखत वारिले. असं केशराज व्यासांनी भटोबासांसमोर गौराईसाला सांगितलं. मग तै लागोनी न रांधिती. मग त्या दिवसापासून कांद्याची भाजी मार्गामध्ये करत नसत. कांद्याची भाजी म्हणजे हिरव्या कांद्याची नाही, तर जे आपले गोल कांदे असतात त्याची भाजी, ही म्हणजे कांद्याच्या पातीची नाही तर कांद्याची भाजी. त्या कांद्याच्या भाजीला विशिष्ट शब्द आहे, तो काय आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अन्य वार्ता श्रवणे रंभाये दवडणे. अन्य वार्ता करते असं रंबाईसांना बघितलं, भटोबासांनी त्यांना हकलून दिलं. एकू दिसू भटोबास वैसले असती. एक दिवस मठामध्ये भटोबास बसलेले होते. तव रंबाईसे काही नेनो कवनेसी कटकट करीत होती. त्यावेळेला रंभाईसा कोणासोबत तरी काहीतरी कटकट करत होती, नसत्या गप्पा मारत होती, काही तुडफूड ज्याला म्हणतो आपण, काही थोडंफार रागवा रागवी समजा करत होती. ते भटोबासी ऐकिले आणि म्हणितले, तिचं ते बोलणं भटोबासांनी ऐकलं आणि भटोबास रंभाईसाला म्हणले, हा हो रंभाई, तू अखंड कटकट करीतेसी. अगं रंभाई, तू नेहमी कटकट करतेस, कुणाशी ना कुणाशी भांडतेस, सतत बडबड करतेस. तू जाये, तू जा बरं आश्रमातून निघून, मार्गातून निघून. म्हणून दवडिली, म्हणून तिला हाकलून दिलं, पाठवून दिलं. शिव्या दिदल्या, काहीशा शिव्या पण दिदल्या, पण अर्थात शिव्या दिदल्या मर्यादेमध्ये. ऐसे कोपले, असे ते भट्टोबास रागावले. मग तिये विजना गेली. भटोबास कोपल्यानंतर रंभाईसा विजनाला गेली. मागोती वेळेसी आली. पुन्हा काही वेळानंतर विजनाचा काळ संपल्यानंतर पुनश्च भट्टोबासांजवळ आली. भट्टोबासा दंडवत केले आणि भट्टोबासांना तिने दंडवत केली.
<coughs> म्हणजे रागावलेत भट्टोबास, पण काही वेळापुरते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. तथा उच्चिष्टाज्ञा करणी मी तियेचा धर्म म्हणणे. म्हणजे एखाद्यावरती काही प्रसंगानुसार जर रागावलं तर तो राग कायमचा मनात न ठेवता तेवढ्यापुरतंच असावा, ठेवावा. तथा त्याचप्रमाणे उच्चिष्ट आज्ञा करणे म्हणजे आपल्या ताटातला ताटप्रसाद तिला ठेवणे आणि ते सांगत असताना तिला असं म्हणणे, मी तिचा धर्म आहे असे भट्टोबास म्हणाले. मग भटोबास जेवू बैसले आणि मग भटोबास जेवायला बसले. पांती झाली, सर्वांच्या सोबत पंक्तीला जेवले. आंचवले, जेवण संपले. जेविता उच्चिष्ट उरले ते गौराईसा ते म्हणतले. जेवण करत असताना काही भोजन उरलं ते भट्टोबास गौराईसाला म्हणले, गौराये धरी हे इतुके उच्चिष्ट रंभाये कारणे ठेवी. गौराई हे धर बरं, हे जे ताटातला प्रसाद आहे, उच्चिष्ट आहे, ते रंभाईसासाठी ठेव. गौराईसी म्हणतले भटो ते तुम्ही दवडिली की. त्यावेळेस गौराईसा भट्टोबासांना म्हणते, भटो तुम्ही तिला हाकलून दिलं की, मार्गातून पाठवून दिलं की. भटोबासी म्हणतले, त्यावेळेस भट्टोबास म्हणतात, तरी ओहटळची गोटी ओहटळा येईल की ओ. म्हणजे उतारावरची गोल गोटी उताराकडेच येईल की. म्हणजे जरी वेगळी काढली तरी ती पुन्हा उताराकडेच येईल. जरी मी तिचा धर्मू तरी माझे मजपासी येईल की. जर मी तिचा धर्म आहे, जर मी तिच्या परमार्गाला, जर मी तिच्या धर्माला निमित्त आहे, तिचा गुरु आहे, तर माझे मजपासी येईल की, तशीच ती माझ्यापाशी परत येईल की. जसं बुमरँग जी फेकलं परत येतं तसं माझ्यापाशी परत येईल की. तव तिये विजनी हुनी आली. आणि मग रंबाईसा विजनाहून परत आली. भटोबासासी दंडवत केले, भटोबासांना दंडवत केले. भटोबासी म्हणितले, रंभे जाये, रंभाई जा बरं, म्या उसिटे ठेविले आहे ते घे. तुझ्यासाठी ताटातला प्रसाद, भिक्षान्नाचा प्रसाद ठेवलेला आहे, तो घे, जा बरं. हो का, ती ठीक आहे. मग गेली जेविली आणि मग ती जेवायला गेली.
आता बघा, गुरु शिष्याचं नातंही याच्यात दिसतं. रागवलेत, तिचं धर्मबाह्य, तिचं अखंड कटकट करणं, बोलणं, त्याच्यावर रागवले, परंतु पुनश्च दोघंही विसरले. नाहीतर रंबाईसा मगा तर हाकलून दिलं, मगा तर रागवले, मी आश्रमात जाणार नाही किंवा आता मी तुमचं उष्ट खाणार नाही, विसरले. एकाच गोठ्यातले बैल भांडतात, झुंजतात, कुशीशी कुस लावून बसतात. तसाच आहे माझ्या देवाचं वचन. ते भट्टोबासांनी पालन केलं आहे. नाईकबाई आग्रही महादाईशी श्रवण करणे. नाईकबाई नावाची एक बाई होती, तिने ज्यावेळेस आग्रह केला त्यावेळेस महादाईसांनी त्यांना उपदेश दिला, धर्मश्रवण केलं. एकू दिसू महादाईसे नवगावा गेली. एक दिवस महादाईसा नवगावला गेली. तव तेथची अधिकारी नाईकबाई, तिथली एक अधिकारी बाई होती, तिचं नाव होतं नाईकबाई. एकू दिसू तयासी महादाईसाचे दर्शन झाले. एक दिवस तिची आणि महादाईसांची भेट झाली. ती महादाईसा ते म्हणितले. त्यावेळेस ती नायकबाई महादाईसांना म्हणाली, आई पिंपळगावी श्री चांगदेव राऊळ राज्य करीत होते, तै म्या गोसाव्या ते झळकता देखिले. पिंपळगावला, आता नवगावच्या जवळ पिंपळगाव म्हणजे साष्टी पिंपळगाव आहे, सगळ्यात जवळचं तेच आहे, नदीच्या पलीकडे बाग पिंपळगाव आहे. इथले नेमकं कोणतं पिंपळगाव सांगता येत नाही, पण नवगावच्या जवळ साष्टी पिंपळगाव आहे म्हणून आपण ते धरू शकतो. तर ती म्हणते पिंपळगावला स्वामी श्री चक्रधर ज्यावेळेस राहत होते, मुक्कामास होते, त्यावेळेला स्वामींना झळकतं ओझरतं त्यांचं दर्शन मला झालं होतं, मी बघितलं होतं. तरी ते कैसे ईश्वर तये मज सांगावे. तरी ते नेमके कसे ईश्वर पुरुष होते, कसे परमेश्वर होतं, त्याचं मला जरा निरूपण करा बरं, जरा मला सांगा, नेमकं पटवून द्या. ऐसा आग्रह घेतला, असा महादाईसांजवळ नायकबाईने आग्रह घेतला. मग महादाईसी तयाशी श्रवण केले, आणि मग महादाईसांनी काही निरूपण केलं, त्यांना उपदेश दिला, पंचनाम दिले. तया बोधू झाला, आणि मग त्यांना परमेश्वराचा, ईश्वराचा, देवाचा बोध झाला. परमेश्वर कोण, जीव कोण, देवता कोण अशी त्यांना जाणीव झाली. तथा भिक्षा देणे, तथा म्हणजे त्याचप्रमाणे भिक्षा देणे. स्मृतिस्थळामध्ये तथा जर असा शब्द आधीमध्ये आलेला असेल तर त्याला मागच्या स्मृतीशी संबंधित आहे, त्याच व्यक्तीच्या संबंधित आहे असं गृहीत धरायचं आहे.
त्याचप्रमाणे नाईकबाईला भिक्षा दिली म्हणजे दीक्षा दिली. पुन्हा एकदा मागेही सांगितलं, स्मृतिस्थळामध्ये भिक्षा देणे म्हणजे अन्नाची भिक्षा जी वाढतो ती आपण ती नाही, तर इथे भिक्षा देणे म्हणजे दीक्षा देणे या अर्थी हा शब्द आहे. मग केतुकिया एका दिसा तेही भिक्षा केली. मग काही दिवसांनी त्यांना बोध झाल्यानंतर नवगावच्या त्या नायकबाईंनी दीक्षा घेतली. महादाईसा पासी अनुसरली. महादाईसांजवळ त्यांनी अनुसरण घेतलं आणि आपलं जीवन परमेश्वराला अर्पण करून धन्य धन्य त्या झाल्या. आपलं जीवन परमेश्वराला अर्पण करण्यासाठीच आहे. फक्त आपल्याला परमेश्वराचा बोध होणं, परमेश्वराची जाणीव होणं, परमेश्वराचं ज्ञान होणं गरजेचं आहे, जे परमेश्वराच्या कृपेशिवाय शक्य नाही आहे. या नायकबाईंनी वियोगाची अर्थपर पद ओव्या कशा गायल्या त्या आपण उद्याच्या स्मृतीमध्ये बघूयात. आज 159, 160, 161, 162, 163, 164 अशा स्मृती आपण बघितलेल्या आहेत. आज इथं थांबूयात. पुन्हा एकदा सांगेल की परमेश्वराचं ज्ञान परमेश्वराच्या भक्तांजवळ पोहोचून आपल्या ज्ञानाला, ज्ञानश्रवणाला, ज्ञान आचरणाला, ज्ञान लक्षात राहण्याला जे काही अडथळे असतील ते दूर होऊ शकतात. आपण कुणाच्या तरी ज्ञानाला निमित्त झालं म्हणून आपलं हे परमेश्वराचं ज्ञान परमेश्वराच्या भक्तांपर्यंत पोहोचवा. अर्थात शेअर करा, यूट्यूब, फेसबुकला करा, इंस्टाग्रामला करा, व्हॉट्सअपला करा, टेलिग्रामला करा. आपल्या जवळचे जे अर्थवंत आहेत त्यांना शेअर करा. ज्यांना ऐकायची इच्छा नसेल त्यांना काही शेअर करू नका. आज इथं थांबूयात. दंडवत हो. पण आपलं हे स्मृतिस्थळ निरूपण सुरू असताना ही वानर मंडळी कशी बसली हे तुम्हाला दाखवतो मी. कसे शांततेने बसलेत बघा. ते त्यांच्या जगात आहे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे कुठेतरी. ते 9-10 जण मस्त निवांत बसलेत, त्यांचंही श्रवण चालू आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.